हे एकदम खरं आहे. माणसाला अल्प कालावधीमध्ये प्रसिद्धी, नाव मिळाल्यानंतर ते पचवण्याची शक्ती किंवा क्षमता नसते. ही गोष्ट अभिषेकसाठी खूप लागू झालेली आहे. अभिषेक कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरात रुई या गावात राहणारा. तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता. त्याच्या त्याच्या वागण्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती दिसत होती. तरीही त्याचं एका मुलीवर प्रेम होतं आणि त्या मुलीचं सुद्धा अभिषेकवर प्रेम होतं. त्यांनी काही दिवसानंतर लग्नही केलं आणि लग्नानंतर अभिषेक हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्यामुळे त्याच्या हातून काहीतरी गुन्हा झाला व तो जेलमध्ये गेला. जेलमध्ये गेल्यानंतर त्याची सजा पूर्ण करून तो जेव्हा जेलच्या बाहेर आला तेव्हा त्याची भेट त्याच्या पत्नीशी झाली. त्याच्या पत्नीला तेव्हा दिवस गेलेले होते. हे ऐकून त्याला शॉकच बसला की आमच्या दोघांमध्ये असं काहीच नाही आहे, हिला दिवस कसे गेले. याबद्दल त्या दोघांमध्ये भांडणं झाले व तिच्या पत्नीने त्याच्यापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला आणि हे दुःख अभिषेक सहन नाही करू शकला आणि त्याने सुसाईड केलं. तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की तुम्ही असं काही करू नका. एखादी मुलगी, एखादी स्त्री ही आयुष्यासाठी महत्त्वाची नसते, तर महत्त्वाचं असतं ते म्हणजे आई वडील. अभिषेकने एकदासुद्धा आपल्या आईवडिलाचा विचार केला नाही. एखाद्या स्त्रीसाठी किंवा एखाद्या मुलीसाठी आत्महत्या करून आपला शेवट करून घेण्याच्या अगोदर त्याने आपल्या आईबद्दल किंवा वडिलाबद्दल विचार करायचा होता. आणि ज्या मुलीसाठी अभिषेकने सुसाईड केलं त्या मुलीचं काही वाकडं होणार नाही. चार दिवस ती रडेल आणि आपलं आयुष्य मस्तपैकी जगेल. जे काही वाटोळं झाले किंवा वाईट झालं ते फक्त त्याच्या आईवडिलाचं, कारण त्यांना त्यांचा मुलगा कधीच परत भेटणार नाही. ती मुलगी तर आपलं आयुष्य सुखात जगेल, पण आईवडिलांनी जे गमावलं आहे ते कधीच परत भेटणार नाही. अभिषेकने हा निर्णय घेतला किंवा कोणत्याही पुरुषाने किंवा मुलाने किंवा मुलीने असा निर्णय घेऊ नये हे माझी कळकळीची विनंती आहे. कारण एकदा तरी आपल्या आईवडिलांविषयी विचार करायला हवा. मुलगा किंवा मुलगी आयुष्यामध्ये भरपूर भेटतात, एकाच्या नंतर एक दुसरे येतात, पण कधी आईवडील नाही भेटत.